नमस्कार, आपण पाहत आहात Amravati City News. मित्रांनो, कुऱ्हा पोलिसांनी चमननगर येथील एका घरी धाड टाकून 3 ग्रामपेक्षा जास्त एमडी ड्रग्ज जप्त केली. या प्रकरणी एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. ही कार्यवाही गुरुवारी 19 जून रोजी करण्यात आली. आरिफ खान आबिद खान, वय वर्ष 45, राहणार चमननगर कुऱ्हा असे अटक करण्यात आलेल्या आरोपीचे नाव आहे. मित्रांनो, आरिफ खान हा विक्री करण्याच्या उद्देशाने राहत्या घरी एमडी ड्रग्ज बाळगून असल्याची माहिती कुऱ्हा पोलिसांना मिळाली होती. या माहितीच्या आधारावर पोलिसांनी त्याच्या घरी धाड टाकली व घरची झाडाझडती घेतली असता 3 ग्रामपेक्षा जास्त एमडी ड्रग्ज आढळून आली. पोलिसांनी ड्रग्ज जप्त करून आरिफ खानला अटक केली आहे. ही कार्यवाही कुऱ्हाचे ठाणेदार अनुप वाकडे, पोलीस उपनिरीक्षक विलास थूल, योगेंद्र लाड, अनिल निंगोट, उमेश वाघमारे, हेमंत ढाके, मेघा बापट, ज्ञानेश्वर देवतडे, सागर निमकर यांनी केली. चला तर मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन बातमीसह. तोपर्यंत पाहत रहा Amravati City News.